10 वाजून 58 मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशव्यापी क्षयरोग निर्मूलन मोहिमेला आजपासून प्रारंभ होतो आहे. हरियाणातल्या पंचकुला इथं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांच्या उपस्थितीत सुरू होणारी ही मोहीम 33 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या 347 जिल्ह्यांमधून पुढचे 100 दिवस राबवली जाणार आहे. या क्षयाचं नवीन रुग्ण शोधणं, गंभीर रुग्णांसाठी आधुनिक उपचार करणं तसंच पोषक आहाराचा पुरवठा करणं यावर मोहिमेत भर दिला जाणार आहे. मुख्यमंत्रीपदाच्या तिसऱ्या कार्यकाळात नदी जोड प्रकल्प आणि हरित ऊर्जेवर आपला भर राहणार असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते काल दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीला दिलेल्या विशेष मुलाखतीत बोलत होते. या निर्णयामुळे शेती आणि उद्योगाला चालना मिळणार असून राज्याच्या अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळेल, असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला. केंद्रीय आर्थिक व्यवहारविषयक मंत्रिमंडळ समितीनं देशभरातील नागरी तसंच संरक्षण क्षेत्राअंतर्गत 85 नवीन केंद्रीय विद्यालयं उघडण्याला मान्यता दिली आहे. यामध्ये महाराष्ट्रात अकोला, पुण्यातील NDRF परिसर आणि सदुंबरे आणि रत्नागिरीतील नाचणे भागात प्रत्येकी एक अशा तीन विद्यालयांचा समावेश आहे. नागपूरच्या राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय इथं आज केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत इलेक्ट्रिक वाहनांना आग लागल्यास त्याबद्दल उपाययोजना या संदर्भात प्रात्यक्षिक होणार आहे. याशिवाय केंद्रीय मंत्री उपस्थितांना संबोधित देखील करतील. तत्पूर्वी काल देखील रुग्णालयांमध्ये फायर ऑडिटची आवश्यकता याबद्दल विशेष कार्यशाळेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. अकोला जिल्ह्यात मसालावर्गीय पिकांचं क्षेत्र वाढवण्यासाठी कृषी वसंत अभियानाच्या माध्यमातून प्रयत्न होत आहे. या अनुषंगानं जिल्हाधिकारी अजय कुंभार यांच्या हस्ते म्हैसपूर इथं मसालावर्गीय पिकांच्या निविष्ठांचं वाटप करण्यात आलं. अकोला जिल्ह्यात 720 एकरावर मसालावर्गीय पिकांची प्रात्यक्षिकं राबवण्यात येत आहे. दुचाकीवरील चालकासह मागे बसलेल्या व्यक्तीस हेल्मेट सक्तीचं एक सर्वसाधारण जनमानसाला त्रासदायक निर्णय असा हा आहे. अपघातामध्ये हेल्मेटमुळे संरक्षण होतं असं म्हणणं मर्यादेपर्यंत सत्य आहे, पण हेल्मेट असलं आणि अपघात झाला की काहीही होत नाही असं म्हणणं चुकीचं आहे, असं भारतीय ग्राहक पंचायतीचे ज्येष्ठ आणि प्रवासी महासंघाचे सरचिटणीस अशोक पात्रीकर यांनी म्हटलंय. दक्षिणेतील चक्रीवादळाच्या परिणामस्वरूप विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये किमान तापमानात वाढ कायम आहे. नागपुरात आज 20.2 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.